जवळपास आपण आत्तापर्यंत एक 250 लोकांची मदत केली.
हां.
तर त्याच्यामध्ये काही लोक असतील त्यांना वृद्धाश्रममध्ये सोडणं, काहींना अनाथ आश्रममध्ये सोडणं, जे काही लिगली बाजू शक्य करता येईल त्या हिशोबानं.
तर मध्यंतरीच्या काळामध्ये आम्ही ऐकलं, सोशल मीडियावरती पाहिलं की तुम्हाला धमकीचे वगैरे फोन येत होते.
छत्रपती शिवाजी महाराजांचा मी मुस्लिम मावळा आहे, असल्या पोकळ धमक्याला मी घाबरणार नाही. आणि तुम्ही जी फोन केलाय आता इथनं पुढं समाजकार्य अजून जोमानं करतो. तुम्हाला काय करायचं आहे करा, ह्या मुस्लिम मावळ्याच्या केसाला सुद्धा तुम्ही धक्का लावू शकत नाही, हे लक्षात घ्या.
देख भाई, मैं तेरे को बड़े प्यार से बता रहा हूँ, तेरे को बहुत महंगा पड़ने वाला. अरे तू जो कर रहा है ना वो पहले बंद करा, मैं तेरे को पहली बार बता देता हूँ.
तर ते धमकीचे वगैरे फोन तुम्हाला काय येत होते, त्याचं कारण काय?
की मला धमकी देणारे कोण? तर ह्या क्षेत्रात मी काम करताना माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी पांडुरंगाचं नाव घेऊनच कार्य सुरू करतो आणि मी स्वतःला छत्रपती शिवरायांचा मुस्लिम मावळा मानतो आणि आहेच. तर असे काही लोक आहेत, ते कर्नाटकवाले आहेत का कोण आहेत मला माहीत नाही, तर ते मला म्हणायचे की तू मुस्लिम समाजावर कलंक आहेस, तू मुस्लिम असून सुद्धा बाहेरची नावं का घेतोय?
हां.
ते रेकॉर्डिंगसुद्धा माझ्याकडे आहे आणि ते व्हिडिओसुद्धा मी पब्लिश केलेत की त्या मुद्द्यावरती मला बोललं गेलं की मला टार्गेट केलं. आता ते कट्टरवादी असतील, ते कुठले असतील मला माहीत नाही, पण त्यांना मी छत्रपती शिवरायांचं नाव घेतल्यावर त्यांना त्रास होतो.
हां.
ज्याला त्रास होतो मी त्याला सरळ म्हणलं, तुला ह्या गोष्टीचा भाऊ त्रास होत असेल तर तू जाऊन पाकिस्तानला राहा, मला त्याच्याशी घेणं देणं नाही. महाराष्ट्रात माझा जन्म झाला आहे, महाराष्ट्रातल्या पावनभूमीत शिवरायांचे पाय लागलेत आणि त्या पावनभूमीत माझा जन्म झाल्यामुळे मी छत्रपती शिवरायांचा मुस्लिम मावळा स्वतःला म्हणणार.